नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजार भाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती अकोला जात आहे लोकल आवक आलेली 2844 क्विंटलची. किमान दर भेटले 7331 रुपये, कमाल दर भेटले 7471 रुपये आणि सर्वात दर भेटले 7433 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला बोरकमून जात आहे लोकल आवक आलेली 1913 क्विंटलची. किमान दर भेटले 7396 रुपये, कमाल दर भेटले 7421 रुपये आणि सर्वात दर भेटले 7408 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा जात आहे लोकल आवक आलेली 1821 क्विंटलची. किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7200 रुपये आणि सर्वात दर भेटले 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा शेवगाव जात आहे लोकल आवक आलेली 908 क्विंटलची. किमान दर भेटले 6850 रुपये, कमाल दर भेटले 7150 रुपये आणि सर्वात दर भेटले 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा खामडा जात आहे लोकल आवक आलेली 918 क्विंटलची. किमान दर भेटले 6700 रुपये, कमाल दर भेटले 7175 रुपये आणि सर्वात दर भेटले 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती सिंधी सेलू जात आहे लांब स्टेपल आवक आलेली 1865 क्विंटलची. किमान दर भेटले 7200 रुपये, कमाल दर भेटले 7421 रुपये आणि सर्वात दर भेटले 7355 रुपये. त्यानंतरची बाजार समिती हिंगणघाट जात आहे मध्यम स्टेपल आवक आलेली 9000 क्विंटलची. किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7360 रुपये आणि सर्वात दर भेटले 7100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वर्धा जात आहे मध्यम स्टेपल आवक आलेली 2250 क्विंटलची. किमान दर भेटले 6825 रुपये, कमाल दर भेटले 7421 रुपये आणि सर्वात दर भेटले 7250 रुपये. त्यानंतरची बाजार समिती बार्शी टाकळी जात आहे मध्यम स्टेपल आवक आलेली 8000 क्विंटलची. किमान दर भेटले 7421 रुपये, कमाल दर भेटले 7421 रुपये आणि सर्वात दर भेटले 7421 रुपये. त्यानंतरची बाजार समिती पुलगाव जात आहे मध्यम स्टेपल आवक आलेली 3050 क्विंटलची. किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7301 रुपये आणि सर्वात दर भेटले 7165 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.